विजय पवार ते कुकडी नदीवरील पुलाच्या
पुण्यनगरीला प्रवीण प्रवीण
सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार, बिबट सफारीचे जनक, किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांच्या प्रयत्नातून खऱ्या अर्थानं हा जो आज रस्त्याचं जे उद्घाटन केलं आहे, या उद्घाटन रस्त्याच्या उद्घाटनासाठी बेचाळीस लक्ष रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले जुन्नर नगरीच्या माजी उपनगराध्यक्षा अलकाताई फुलपगार, खरं तर यांच्या प्रयत्नाने आणि यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी हा निधी उपलब्ध त्यांनी करून दिलेला आहे. या उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेवक सर्व, त्याचबरोबर माजी नगरसेविका सर्व, त्याचबरोबर राजमाता जिजाऊ महिला मंचाच्या सर्व महिला पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र पत्रकार बांधव अरुणजी मोरे, आपण सर्वजण या ठिकाणी प्रथमतः उपस्थित झालात. आपलं सर्वांचं या ठिकाणी मी बिळाळी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. खरं तर दादांनी या ठिकाणी जो निधी उपलब्ध करून दिलेला आहे, हा जो प्रभाग आहे बिळाळी, या प्रभागावरती उतारावरती असल्यामुळे हा रस्ता अनेक वेळा डांबरीकरण केले असता तो रस्ता पावसाच्या पाण्यामुळे नेहमी खराब होत असे. त्यामुळे दादांना एक मागणी केली की या ठिकाणी एक कायमस्वरूपी असा परमनंट रस्ता आम्हाला उपलब्ध करून द्यावा, म्हणून दादांनी या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटीकरणचा रस्ता या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचबरोबर दादांनी शहरामध्ये अनेक ठिकाणी विकास कामे केलेली आहेत, त्याचा या ठिकाणी उल्लेख करणं खरं तर गरजेचं आहे. त्याचबरोबर आमच्या ग्रामस्थांना एक अजून एक महत्त्वाचा प्रश्न भेडसावतो आहे, विशेष करून म्हणजे जो कुकडी नदीवरील जो पूल आहे, या पुलावरील सर्व डांबरीकरण अतिशय खराब झाले आणि तिथून पुढे लेण्याद्री फाटा म्हणजे जो आपण जुन्नर ते लेण्याद्री फाट्यावरील जो रस्ता आहे, या रस्त्याचे पण अतिशय खराब अवस्था झालेली आहे. मी ग्रामस्थांच्या वतीने त्याचबरोबर जुन्नर शहराच्या वतीने आपल्याकडे मागणी करतो की या लेण्याद्री गणपती देवस्थानाला जाण्यासाठी जुन्नर शहरातील अनेक भाविक या रस्त्याचा वापर करत असतात आणि हा रस्ता अतिशय खराब झाल्यामुळे मी दादांकडे एक मागणी करतो की अजून एक आमची मागणी तुम्ही पूर्ण करावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
बोला तुम्ही.
दादा.
किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी या छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेल्या या भूमीमध्ये पायथ्याचे जे शहर आहे हे शहर ऐतिहासिक आहे. इथे हिंदू आणि मुस्लिम हा एकोपा आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर संपूर्ण असलेल्या अठरा पगड जातीचा शहराचा एक वेगळा आपला एक वेगळा असलेला पायंडा आणि त्या पायंडाला शहराला एक विकासाची उंची द्यायचं काम दोन हजार चौदा पासून आमदार झाल्यानंतर मी केलं. आमदार व्हायच्या अगोदर शहराची परिस्थिती इतकी बिकट होती की या शहरामध्ये लोक कशी राहतात हा मोठा प्रश्न माझ्यासारख्या माणसाला होता. पण नंतर शिवसेनेची सत्ता आम्ही या ठिकाणी आणली आणि खरं तर शिवसेना आणि मी जो काम करत होतो आपला माणूस आपली आघाडी या एकत्रितपणाने ज्यावेळेला मी तालुक्याचा आमदार होतो त्यावेळेला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून विशेषत्वाने नगर विकासचे मंत्री गेले पंधरा वर्ष आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहे, आपल्या कल्पना आहे. आणि त्यांचे प्रत्येक शहरावर लक्ष असल्याकारणामुळे या शहराला एक वेगळा आपण विकासाचा एक वेगळा सुवर्ण अशा पद्धतीचा आराखडा तयार करून टाकला. सगळे रस्ते आपण या शहरातले बऱ्यापैकी पूर्णत्वाला नेलेले आहेत. मग त्या बाजारपेठा असतील, मोहल्ले असतील, गल्ल्या असतील, या जवळजवळ सगळ्या पूर्णत्वाला गेलेल्या आहेत. इथं भुयारी गटर असेल, पिण्याच्या पाण्याची परिस्थिती आधीच्या काळामध्ये फार बिकट होती. खरं तर आधीच्या कॉन्ट्रॅक्टरने, जो खंडागळे म्हणून कॉन्ट्रॅक्टर होता, त्याने प्रचंड भ्रष्टाचार केल्यामुळे इथल्या पाईपलाईनचा सगळा पैसा हा मातीमोल झाला. आणि त्यानंतर माजी आमदार केल्यानंतर मात्र इथे आपण ती संपूर्ण परत दुसऱ्यांदा पैसे टाकून कमी पैशामध्ये ती पुन्हा पाण्याची आपण लाईन दुरुस्त करून ती चालू केली आणि त्यानंतर शहराला पाणी मिळायला सुरुवात झाली. स्वच्छ पाणी देण्याचा आपला सर्वांचा मानस आहे. हे रस्ते बाहेरच्या बाजूला पाहिलं तर आपण महा महा महाद्वारापासून म्हणजे जी वेस आहे आपली जुन्नरची पहिली प्रथम ते दर्शनीय वेसीपासून तर किल्ले शिवनेरीच्या जवळपासचे सगळे रस्ते आपण दर्शनीय रस्ता म्हणजे जिथून शिवभक्त येतो तो सगळा आपण सिमेंट कॉन्क्रीटचा ॲट अ टाइम एका वेळेला केला आणि त्याच्यातून आपण डिवायडर असेल, आपण दोन्ही बाजूला फुटपाथ असेल, अंडरग्राऊंड अंडरपास ग्राउंडचे गटर असेल आणि विशेषत्वाने आपण ज्या लाईट तिथं बसवल्या त्या सगळ्या एलईडी लाईट संपूर्ण जुन्नर शहर प्रकाश झोतामध्ये आलं. आणि आता सगळे छोटे मोठे कामं आपण हातामध्ये घेतली. स्मशानभूमीची कामं असतील, आता याच्यानंतर जे आपण जे आता आपल्या टेंडरला जे आलंय त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की भास्कर घाटाला जवळजवळ पन्नास लाख रुपये आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. आपण संपूर्ण शहरामध्ये अजून लाईट फिरवली ते जवळजवळ पन्नास पन्नास लक्ष रुपयाचे पोल आपण शहरामध्ये त्या ठिकाणी जिथं अंधार आहे, जिथं बकाल वस्ती आहे, जिथे अंधाराची भीती वाटते अशा ठिकाणी सुद्धा पन्नास लाखाचे जवळजवळ पोल आपण आता अधोगत केलेले आहेत. आता दोन कोटी रुपयाचे आपण सौर ऊर्जा आणलेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्या मग आपली जी जुन्नर नगर परिषदेची बिल्डिंग असेल किंवा व्यापारी संकुल असेल किंवा घनकचरा असेल, पाण्याची ज्या ठिकाणी आपण लाईट बिल वापरतो, फिल्टर फिल्टर वापरतो, तेथे सुद्धा आपण ते सौर ऊर्जेचे हे दोन कोटीमध्ये सगळ्या गोष्टी बसवलेल्या आहेत. त्याचं सुद्धा आता टेंडर निघतंय, त्याला सुद्धा आदरणीय शिंदे साहेबांनी आपल्याला दोन कोटी रुपये देऊ केलेले आहेत. अशी एक ना दोन कोटी अशी हजारो कोटीची कामं आज आपण या शहरामध्ये उभी केलेली आहेत. हे शहर एक वेगळ्या पद्धतीच्या धर्तीवर आपल्या पुढे न्यायचं आहे. एवढे काही पडीक क्षेत्र आहेत, त्या सगळ्या पडीक क्षेत्राची सुद्धा आपण आता काळजी घेतली पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाने स्वयंशिस्त पाळली पाहिजे. अनाती अनाधिकृत बांधकामाला आपण आळा घातला पाहिजे. हे शहर आपलं आहे, आपल्या सर्वांचं आहे. ज्या पद्धतीने गणेशनी मागणी केली, आमच्या मेळेंनी मागणी केली की या ठिकाणी आपला समोर जो आता जो लेण्याद्री जायचा रस्ता आहे तो अनेक वर्षापासून तो जो रस्ता आहे तो खचलेला आहे, निकृष्ट दर्जाची इथून मागं काम झालेली आहेत. काय काय लोकप्रतिनिधींना फक्त पैसा कमवून हा त्यांच्या डोळ्याचा उद्देश असतो. शहर आपलं आहे, शहरामध्ये पैसा बघण्यापेक्षा शहराची उंची वाढणं आणि शहराचा गवगाव होणं, त्याचं नाव वाढवणं, जिथं आपण राहतो तिथलं आरोग्य, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर, तिथली स्वच्छता, तिथलं शहरीकरण ही आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. आणि सगळ्या शहरांमध्ये या शहराला एक वेगळ्या पद्धतीची उंची आहे. कारण ब्रिटिश काळामध्ये सगळ्यात पहिली नगर परिषद जर कुठली ब्रिटिशांच्या काळामध्ये स्थापन झाली असेल तर ती जुन्नर नगर परिषद आहे. ही ऐतिहासिक आहे, हिला जपणं आणि हिला वाढवणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. आणि म्हणून या शहराला एक वेगळ्या दृष्टीने आम्ही पाहतोय. आज आपण पाहताय की इथे आज जो भूमिपूजन झाला, बेचाळीस लक्ष रुपये कामाचा हा रस्ता या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा होतोय. पुढे या दुसऱ्या निविदेमध्ये सत्तावीस लक्ष रुपयाचं काम होतंय. शहरावर आपलं खूप छोट्या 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 ठिकाणी मायक्रो पद्धतीने लक्ष दिलेलं आहे. भविष्यामध्ये मला हे सगळं जुन्नर शहर मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, आपल्याला सायपल पद्धतीने आता बघा, आता त्याचं टेंडर झालं, त्याचं आता वर्क ऑर्डर पण झाली आहे. तो कॉन्ट्रॅक्टर जेव्हा काम चालू करेल सायपन पद्धतीने नॅचरल धर्तीवर बंदिस्त पद्धतीने आपल्याला आता पाईप पाईपलाईनद्वारे आपल्याला डायरेक्ट पाणी आता आपल्याला माणिकडोहमधून येणार आहे. त्याचा टेंडर आपला झालेला आहे आणि वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. कामाला सुरुवात होईल लवकरच, आपण पाण्याने स्वयंपूर्ण होऊ. परंतु इथे असलेला प्रत्येक नागरिक, प्रत्येक शहर, प्रत्येक बंगला, प्रत्येक रहिवासी, प्रत्येक सोसायटी ही आपल्याला लाईटीच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण करायची आहे. इथून पूर्ण शहर हे लाईटीच्या बिलाला लाईट बिल मुक्त करायचं आणि सगळ्यांना सौर ऊर्जा द्यायची, हा विश्वास मला या निमित्ताने व्यक्त करायचा आहे. शहराला एक वेगळ्या पद्धतीची उंची द्यायची आहे आणि त्यासाठी आपण आज चांगल्या पद्धतीचे भूमिपूजन घेते. आज जवळजवळ शहरामध्ये मला वाटतं पाच भूमिपूजन आहेत, पाच ठिकाणी भूमिपूजन आहे. किती रुपयाची सगळी?
दीड कोटी रुपयाची भूमिपूजन आज होत आहेत. मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि शिंदे सरकार त्यांच्याबरोबर काम करणारे आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत, आदरणीय अजितदादा पवार आहेत, या सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण जुन्नर शहरचे सगळी मंडळी रहिवासी या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपण या ठिकाणी पूजन केले, महिलांनी आमच्या पूजन केलंय, त्याप्रमाणे आपण सर्वांनी इथं नारळ वाढवलं ज्येष्ठांनी. मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. जुन्नर शहराचे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. एकाचं नाव घेतलं तर अनेक अशी नावं राहतील, म्हणून जुन्नर शहराच्या सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, विद्यमान सगळे असलेले पदाधिकारी, सगळ्या विविध संस्थेच्या संघटनेचे असलेले सर्व पदाधिकारी, आपल्या ऐकूया रहिवासी बेळेआळीचे, या सर्वांना मी मनापासून ज्या शुभेच्छा देतो, आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा नारळ वाढवला तर याचं काम लगेच चालू केल्यानंतर हे काम चांगल्या पद्धतीने करून घ्यायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. हा पैसा आपल्या खिशातला आहे, आपल्या तिजोरीतला आहे, तो माझ्या सुद्धा खिशातला नाही. याला टॅक्स भरला जातो, त्या टॅक्सचा पैसा तिजोरीत येतो, त्या तिजोरीतला पैसा आपल्या सर्वांचा आहे. उभं राहून चांगलं काम करून घ्या, एवढीच विनंती मी इथल्या नागरिकांना करतो. मनापासूनच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आलात, आपल्या सर्वांचे आभार मानतो, आपल्याला शुभेच्छा देतो. आणि पुढचा जो उद्घाटनाचा समारंभाचा कार्यक्रम आहे तो माही मूल्यामध्ये आहे, आपण सर्वांनी तिकडे येणं करावं. माझं अलकाताई आपल्या महिला संघटना फार चांगल्या पद्धतीने काम करते, मला वाटतं राजमाता जिजाऊ, तर आपल्या सर्वांना सुद्धा महिला मंडळांना मी धन्यवाद व्यक्त करतो. अविनाश त्यांचे सगळे सहकारी आहे, तिथे आमचा ह्या आळीमध्ये काम करणारा आमचा पुष्कराज जंगम आहे, त्याचे सगळे सहकारी आहेत. मी सर्वांना धन्यवाद करतो. अखिलभाई आपण आलात, आपले सगळे सहकारी आलेत. मी मनापासून आपल्या सर्वांना, दीपेश भैया उपनिरीक्षक म्हणून ज्यांनी काम केलं पदावर, ही सगळी मंडळी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
हम आह भी करते हैं तो हो जाते हैं बदनाम, हम आह भी करते हैं तो हो जाते हैं बदनाम, वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होता. आज इस शिव जन्मभूमि में हमारे इस तालुके के आमदार शरद दादा सोनवणे ने इस माही मोहल्ले कब्रिस्तान को बीस लाख रुपए दिया है. बात कब्रिस्तान की है तो मैं आप लोगों को बताना चाहता हूं कि नगर पालिका का जो कब्रिस्तान है वो जो बाहर के लोग यहाँ पर आते हैं उनको वो पुरता नहीं है. तो हमने पिछले साल उसको दस गुंठे जगह और बढ़ा के लिए थे, मगर उसमें बाद में क्या राजकारण आया उसका आगे का पाठपुरावा हुआ नहीं है. मैं आमदार साहब से ये विनंती करता हूँ कि आमदार साहब, सी ओ से आप बात करके वो आगे के दस गुंठे के वास्ते आप बात करेंगे। ये शहर ऐतिहासिक शहर है, पर्यटन क्षेत्र है, यहाँ पर बाहर से लोग आते हैं। ये जुन्नर की शान बढ़ाने में हमारे शरद दादा ने बढ़ चढ़ कर हिस्सा लिया है। वो आमदार नहीं होते हुए भी आमदार को शोभेंगे ऐसा काम कर रहे हैं। इस शहर में परदेशपुरे में जो रास्ते में एक दो झाड़ लगते हैं, लोग आते हैं, सेंटर में झाड़ है, उसका भी हमने ठहराव लिए थे, मगर उसका भी सुशोभीकरण नहीं हुआ, उसके अंदर भी राजकारण आया। मैं आपका इस तमाम जुन्नर शहर के मुस्लिम लोगों की जानिब से मैं आमदार साहब का शुक्रिया अदा करता हूं कि वो उनके पास भेदभाव, जात पात ये कुछ भी नहीं है। वो हिंदू मुस्लिम नहीं देखते। छत्रपति शिवाजी महाराज भी यहाँ पर हिंदू मुसल मुसलमान उन्होंने नहीं किया है। आज हिंदुस्तान का माहौल आप जानते हैं। हम चाहते हैं कि इस हिंदुस्तान में सभी लोग, सभी धर्म के लोग शांति से, सुकून से, चैन से रहे। और इसमें हमारे आमदार आमदार साहब जब भी किधर भी बात होती है तो वो एकता की बात करते हैं, शांति की बात करते हैं, शिवाजी महाराज को शोभेंगे ऐसी बात करते हैं। तो मैं फिर एक मर्तबा उनका यहाँ पर शुक्रिया अदा करता हूँ। मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है वतन है हिंदुस्तान हमारा।
कदम उठते हुए उठाए जाते हैं, हमारे दादा नहीं कदम उठाए।
खरं तर दादांचे आभार मानावे तितके कमी आहे, कारण असं कब्रस्तानला कंपाऊंड वॉल असते ही दादा दा- दाखवून दिले दादांनी. दोन हजार चौदा जेव्हा दादा आमदार झाले, जुन्नर तालुक्यातलं कोणतं कब्रस्तान असं नाही की ज्याचे कंपाऊंड दादांनी टाकून दिले नाही. आजपर्यंत नव्वद टक्के कब्रस्तानला कंपाऊंड हे दादांनी टाकून दिलेले आहे. आज आपल्या आळीमध्ये आपण रस्ते पाहतोय, मस्जिद के समोरचा रास्ता, मस्जिद के सामने का जो रास्ता है, कंक्रीट रास्ता, ये दादा ने मंजूर करे थे. अभी जो काम हुआ है, अभी सामने का जावेद भाई के घर के सामने का हो गया, बाद में तीरंज घर के सामने की जो गले है कॉन्क्रीट, ये दादा ने काम करके दिले आहे. दादा, खरं म्हणजे आम्ही लहानाचे मोठे इथं झालं, हे सगळे वयस्कर वडीलधारी माणसं आहे, हे या कब्रस्तानमध्ये आम्ही आहे तसेच पिढ्यानपिढ्या पाहतोय. एकालाच मतदान करत होतो वर्षानुवर्ष, पण कामाच्या बाबतीत शून्य काम, नुसतं मतदान घ्यायचं, राजकारण करायचं एवढंच झालं. पण तुमचे आभार मानावे तिथे कमी. तुम्ही या कब्रस्तानला कंपाऊंड करता निधी दिला, दादा, तुमचे आभार मानतो.
आमदार बिबट सफारी शरददादा सोनवणे यांच्या अथक प्रयत्नातून आणि अविनाश कर्डिल यांनी, गल्लीतले अशोक घोटणेंनी, वाडेकरांनी, भालेरावांनी जे काही सांगितलं त्या पद्धतीने यांनी आगर पानोटाचा वीसी पासून तर स्मशानभूमीपर्यंत, बरोबर दादा, पंचवीस पंचवीस लाख पंचवीस लाखाचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. त्याबद्दल शुक्रवार पेठ, आगर, खोरं, अमरापूर, पंचोबापेठ, शुक्रापेठ, आगर याच्या जनतेच्या वतीने मी आभार मानतो.
आज या ठिकाणी पंचोबा शुक्रवार पेठ, दिल्ली आगरपेठ या भागामध्ये जो आपला पाणवठा आहे, ज्याचा आपल्या जुन्नर शहरातला सगळ्यात जास्तीत जास्त जुन्नर शहरातल्या परिसर परिसरातले आजूबाजूचे जे खेडेगाव आहे त्यांच्यासाठी सुद्धा त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. ज्या पाणवठ्याचा तो बऱ्याच वर्षापासून बराचसा दुर्लक्षित राहिलेला आहे. तर या माध्यम आत्ताच्या अविनाश कर्डिले यांच्या माध्यमातून शरददादांनी त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालून आज आपल्या वेशीपासून तर पाणवठ्यापर्यंत पंचवीस लाख रुपयाचा निधी त्याच्यावर टाकून तो रस्ता मंजूर करून घेतलेला आहे. या सगळ्या जनतेच्या कामा काम केल्याबद्दल त्या दोघांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि जिथं जिथं छोटी छोटी जरी कामं असली तरी दादांचं नेतृत्व हे जे आहे हे एक विजन असलेलं नेतृत्व आहे, जे आम्हाला सगळ्यात चांगल्यांना मान्य आहे. आणि त्यामुळे जरी छोटी कामं असो, मोठी कामं असो, कोणतीही किरकोळ कामं असो, आपल्या विशी बसलं रस्त्याचं, कमानी बसलं तर रस्त्याचं आतमध्ये यायचं जे धोकादायक काम होतं, जिथं कायम ऍक्सिडेंट वगैरे व्हायचं, ते सुद्धा दादांनी स्वतः उभं राहून, म्हणजे काही लोकांनी त्याला चॅलेंजिंग दिलं होतं की हे काम होणार नाही म्हणून, पण दादांनी ते चॅलेंज स्वीकारून तिथं स्वतः उभं राहून अशी कामं केलेली. तर दादांचं ह्या सर्व जे कामं जनतेच्या सेवेसाठी आणि जुन्नर तालुक्याच्या विकासाचा दिवस रात्र दादांना विचार असतो. त्यांच्या डोक्यात एकच विचार, एकच ध्यास की मी जुन्नरसाठी काय करू शकतो, जुन्नर तालुक्यासाठी काय, असा हा आम्हाला एक चांगलं नेतृत्व आम्हाला हे मिळालेलं आहे. तुळजाभवानीच्या चरणी, छत्रपतींच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना कायम असेच आशीर्वाद राहू द्या आणि आम्ही सर्व नागरिकांतर्फे दादांचे आभार मानतो. जय हिंद.
जय शिवराय. आदरणीय व्यासपीठ व आमदार शरददादा सोनवणे, आपण या कार्यक्रमाला आलात व आम्हाला आमच्या प्रभागाला भरघोस निधी दिला. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले सर्व अतिथी यांचे मी आभार मानतो व दादांना जाता जाता एवढंच सांगतो की तुम्ही आता अन्नाची कामं ऐकली, आता तुम्ही अन्नाची कामं ऐकली, आता या जनतेची तीन कामं आहेत तेवढी तुम्ही ऐका, तुम्ही मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. एक पहिलं काम आहे की तुम्ही ज्या या घाटाला जो निधी आणलाय, हा घाट जो अद्ययावत केलाय, या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट हे नामकरण करण्यात यावं. व दुसरा दुसरं असं काम आहे की या कॉर्नरला नगरपालिकेची थोडी जागा आहे या अण्णाभाऊ साठे नगर समोर, तिथे आद्यगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक व्हावं.